जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा मित्रांनो, एक पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या अपडेटनुसार जे डबल फॉर्म भरणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती 23 तारखेपर्यंत कारवाई होणार आहे किंवा ते फॉर्म जे आहेत ते बाद होतील असे एक मेसेज, एक न्यूज मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये फिरतायत. तर ती जी काही बातमी आलेली आहे ती सत्य आहे का, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न म्हणजे मुलांचा पोलीस भरतीचा ग्राउंड कधीपासून सुरू होण्याची शक्यता आहे याबद्दल सुद्धा आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तसेच मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केलेली आहे, ज्यामध्ये 3 महिन्यामध्ये तुमचं पोलीस भरतीचं संपूर्ण सिलेबस आणि मैदानी चाचणीची एकंदरीत तयारी करून घेतली जाणार आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि पोलीस भरतीची बॅच बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत आत्ताच जॉईन करून घ्यायची आहे. ठाणे या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करून मिळणार ऑफलाईन पद्धतीने आणि जर तुम्ही हॉस्टेलसाठी येणार असाल तर हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तर पहा मित्रांनो, एक मेसेज मुलांमध्ये फिरतो आहे, सगळ्या ग्रुपमध्ये फिरतो आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांचे फॉर्म बाद होतील म्हणून. बघा, सुरुवातीपासूनच यावर्षी आपल्याला डबल फॉर्मसाठी स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली होती आणि आधार कार्ड लिंक केलं होतं की जेणेकरून तुम्ही जर एकदा आधार कार्ड लिंक केलं तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे डबल फॉर्म भरू शकत नाही. पण काही असे विद्यार्थी होते ज्यांनी दुसऱ्यांचा आधार कार्ड यूज करून डबल फॉर्म भरलेले आहे, ते सुद्धा जवळपास 20 ते 30% मुलं आहेत ज्यांनी रिस्क घेतलेली आहे. पहा, जी काही न्यूज आली होती, जी काही वेबसाईटवरती दाखवलं गेलं होतं, त्याच्यानंतर आता जर तुम्ही वेबसाईट ओपन करून बघितलं, मला सकाळी तो मेसेज आला, मी लगेच वेबसाईट सुद्धा चेक केल्या, तर त्यावरती असा कुठेही कुठल्याही प्रकारचा मेन्शन नाहीये की जर तुम्ही डबल फॉर्म भरला असाल तर 23 तारखेपर्यंत बाद होतील म्हणून. पण मित्रांनो, जर तुम्ही खरोखर डबल फॉर्म भरला असाल, ज्या ठिकाणी तुमचा ओरिजिनल आधार कार्ड तुम्ही दिलेला आहे, तुमचं स्वतःचा आधार कार्ड ज्या ठिकाणी तुम्ही नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही एक्झामला जावा, मैदानी चाचणी असेल किंवा लेखी परीक्षा असेल त्याच ठिकाणी फक्त तुमचा आधार कार्ड ज्या ठिकाणी दिले त्याच ठिकाणी जावा, इतर ठिकाणी जाऊन चूक करू नका. कारण आधार कार्ड लिंक केल्यामुळे तुमचं क्रॉस व्हेरिफिकेशन चेक होणारच आणि त्यामध्ये जर तुम्ही डबल फॉर्मच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही जर आढळले तर निश्चितप्रमाणे तुमच्यावरती कारवाई होण्याची शक्यता आहे. कारवाई म्हणजे असंच की तुम्ही भरती देऊ शकत नाही त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुमचं डुप्लिकेट आधार कार्ड असेल त्या ठिकाणी. पण ज्या ठिकाणी तुमचं ज्या ठिकाणी तुम्ही ओरिजिनल आधार कार्ड दिलंय त्या ठिकाणी तुम्ही भरती देऊ शकतात. शक्यतो मित्रांनो रिस्क घेऊ नका. जर तुमची तयारी चांगली असेल, जर तुमचा अभ्यास चांगला असेल तर निश्चितच एका ठिकाणी फॉर्म भरून देखील तुम्ही पोलीस होऊ शकतात. त्यामुळे उगाच रिस्क घेऊ नका, नाहीतर अजून 2-3 वर्ष परत तुम्हाला तयारीला वेळ द्यावा लागेल, सगळंच तुमचा वेळ पण खर्च होईल, मेहनत पण जाईल आणि पैसा पण जाईल. त्यापेक्षा या गोष्टीची काळजी घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट, मैदानी चाचणी कधीपर्यंत सुरू होईल? बघा मित्रांनो, मैदानी चाचणी मे पर्यंत शक्य नाहीये, जून पर्यंत सुद्धा शक्य नाहीये. शक्यतो जुलैच्या नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते कदाचित, त्याच्यामध्ये मागे पुढे दिवस होऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जेवढे दिवस तुम्हाला मिळतात, जेवढा वेळ तुम्हाला मिळतात त्या वेळेचा सदुपयोग करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपला छाप सोडा. म्हणजेच येणारी भरती म्हणजे तुम्ही सिलेक्शन कसे व्हाल या गोष्टीकडे लक्ष द्या. या गोष्टीकडे बिलकुल लक्ष देऊ नका की बाबा आता महिनाभराने ग्राउंड सुरू होणार आहे, माझी आतापासून तयारी नाहीये, मग मी माझी तयारी कंप्लीट होईल का, मी भरती होईल की नाही होईल, हा नंतरचा भाग आहे. प्रयत्न करणं हा सध्या तुमच्या हातामध्ये आहे आणि शेवटपर्यंत जर तुम्ही खरोखर मनापासून कोणतीही गोष्टीसाठी प्रयत्न केलात ना, ती गोष्ट शक्यतो आपल्याला मिळतेच आणि ती मिळवण्यासाठीच तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बाकी इतर गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन कधी कसं होईल, जरी तुम्ही एकाच ठिकाणी फॉर्म भरला असेल तरी सुद्धा त्यासाठी प्रयत्न करा आणि यावर्षी नक्कीच तुम्ही सिलेक्शन व्हा. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.